नमस्कार. आज आपण आपल्या भारतीय संविधानाच्या अगदी हृदयात डोकावणार आहोत आणि त्या आश्वासनांबद्दल बोलणार आहोत जी प्रत्येक नागरिकाला एक सन्मानपूर्ण आयुष्य जगण्याची हमी देतात. हो, आपण बोलतोय आपल्या मूलभूत हक्कांबद्दल. चला सुरू करूया. एक विचार करा, असे कोणते अधिकार असू शकतात जे कोणीही, अगदी सरकारसुद्धा आपल्याकडून हिरावून घेऊ शकत नाही? हा प्रश्नच आपल्याला सांगतो की आजचा विषय किती महत्वाचा आहे.
तर मग हे मूलभूत हक्क म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या संविधानाच्या भाग 3 मध्ये दिलेले असे अधिकार आहेत ज्यांना कायद्याचं संरक्षण आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ते न्यायप्रविष्ट आहेत. म्हणजे काय, तर समजा आपल्या कुठल्या हक्काचं उल्लंघन झालं तर आपण थेट सुप्रीम कोर्टात जाऊन न्याय मागू शकतो. ही एका सामान्य नागरिकासाठी खूप मोठी ताकद आहे, नाही का? म्हणूनच या हक्कांना भारताच्या मॅग्ना कार्टा असंही म्हणतात. मॅग्ना कार्टा हा इंग्लंडमधला एक ऐतिहासिक दस्तऐवज होता ज्याने पहिल्यांदा राजाच्या अमर्याद सत्तेला लगाम घातला आणि लोकांना अधिकार दिले. आपले मूलभूत हक्क आपल्या लोकशाहीसाठी अगदी तितकेच, किंबहुना त्याहूनही जास्त महत्वाचे आहेत. आज आपण काय काय बघणार आहोत त्याची ही एक छोटीशी झलक. या हक्कांचा अर्थ समजून घेऊ आणि हो, ते लक्षात कसे ठेवायचे यासाठी काही सोप्या ट्रिक्ससुद्धा पाहूया.
चला तर मग आपल्या चर्चेच्या पहिल्या टप्प्याकडे वळूया आणि पाहूया भारतीय लोकशाहीचे हे 6 मजबूत आधारस्तंभ नेमके कोणते आहेत. तर सध्या भारतीय नागरिकांना एकूण 6 मूलभूत हक्क मिळाले आहेत आणि यातील प्रत्येक हक्क आपल्या स्वातंत्र्याचा आणि आपल्या प्रतिष्ठेचा एक महत्त्वाचा भाग आहे. पण इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तुम्हाला माहिती आहे का, सुरुवातीला हे हक्क 7 होते. 1978 साली 44वी घटना दुरुस्ती झाली आणि संपत्तीचा हक्क या लिस्टमधून काढण्यात आला. तो आता मूलभूत हक्क राहिला नाही, तर फक्त एक कायदेशीर हक्क आहे. याचा अर्थ सरकार सार्वजनिक कामासाठी तुमची संपत्ती घेऊ शकतं, पण त्यासाठी कायद्याने ठरवलेली प्रक्रिया पूर्ण करावी लागते. म्हणूनच आता आपल्याकडे 6 मूलभूत हक्क आहेत.
आणि हे आहेत ते 6 हक्क: समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धाचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आणि सगळ्यात शेवटी घटनात्मक उपाययोजनेचा हक्क. चला आता यातल्या प्रत्येकात जरा खोलात शिरूया.
आता आपण त्या 2 हक्कांबद्दल बोलूया जे खऱ्या अर्थाने आपल्या लोकशाहीचा पाया आहेत: समानता आणि स्वातंत्र्य.
समानतेचा हक्क म्हणजे काय? यात 5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. 1. कायद्यासमोर सगळे समान. 2. धर्म, वंश, जात किंवा लिंगावरून कुणाशीही भेदभाव नाही. 3. सरकारी नोकरीत सगळ्यांना समान संधी.
4. अस्पृश्यतेसारखी भयानक प्रथा पूर्णपणे बंद. आणि 5. राजा, महाराजा अशा वंशपरंपरागत पदव्या रद्द. विचार करा, एका झटक्यात किती मोठी सामाजिक क्रांती केली आपल्या संविधानाने.
आता स्वातंत्र्याचा हक्क हा तर खूपच व्यापक आहे. यामध्ये आपल्याला बोलण्याचं, एकत्र येण्याचं, संघटना बनवण्याचं स्वातंत्र्य मिळतं. पण यातलं सगळ्यात महत्त्वाचं कलम आहे कलम 21, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचं संरक्षण. याचा अर्थ फक्त जिवंत राहणं नाही, तर सन्मानाने जगणं. आणि हो, याच हक्काचा भाग म्हणून कलम 21A नुसार 6 ते 14 वर्षांच्या प्रत्येक मुलामुलीला शिक्षणाचा हक्क मिळाला आहे.
आता आपण त्या तीन हक्कांकडे वळूया, जे थेट मानवी प्रतिष्ठेशी आणि आपल्या ओळखीशी जोडलेले आहेत. हे बघा, किती सोप्या भाषेत इथे मांडलं आहे. शोषणाविरुद्धचा हक्क म्हणजे माणसांची खरेदी विक्री, वेठबिगारी आणि बालमजुरी यावर कायद्याने बंदी. धर्मस्वातंत्र्याचा हक्क म्हणजे प्रत्येकाला आपला धर्म निवडण्याचा, पाळण्याचा आणि त्याचा प्रसार करण्याचा पूर्ण अधिकार. आणि सांस्कृतिक हक्क अल्पसंख्याकांना त्यांची भाषा, लिपी आणि संस्कृती जपण्याचं स्वातंत्र्य देतो आणि स्वतःच्या शिक्षण संस्था चालवण्याचाही हक्क देतो.
बरं, आपण सहापैकी पाच हक्क तर पाहिले, पण एक प्रश्न उरतोच. जर कुणी हे हक्क आपल्याकडून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर मग काय करायचं? त्यासाठीच आहे सहावा आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा हक्क.
आणि तो हक्क आहे कलम 32, घटनात्मक उपाययोजनेचा हक्क. हा एक प्रकारे दुसऱ्या सर्व हक्कांचा बॉडीगार्ड आहे. हा हक्क आपल्याला ताकद देतो की जर आपल्या इतर कोणत्याही मूलभूत हक्कावर गदा आली, तर आपण थेट सुप्रीम कोर्टाचं दार ठोठावू शकतो. यालाच हक्कांचं रक्षण करणारा हक्क असंही म्हणतात.
ह्या कलमाचं महत्त्व इतकं जास्त आहे की त्याला एक खूप खास ओळख मिळाली आहे.
हे शब्द आहेत आपले घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. ते म्हणाले होते की कलम 32 हे संविधानाचा आत्मा आणि त्याचं हृदय आहे. या एकाच वाक्यातून आपल्याला या कलमाची ताकद कळते.
चला, आतापर्यंत आपण खूप महत्वाची माहिती घेतली, पण एवढं सगळं लक्षात कसं ठेवायचं, बरोबर ना? काळजी करू नका. आता आपण काही सोप्या आणि मजेदार ट्रिक्स पाहूया, ज्यामुळे हे सगळं कायमचं लक्षात राहील. समानतेच्या हक्काची पाच कलमं लक्षात ठेवायला एक सोपा शब्द आहे, EDOUT. E म्हणजे इक्वॅलिटी, कायद्यापुढे समानता. डी म्हणजे डिस्क्रिमिनेशन, भेदभावाला मनाई. ओ म्हणजे ऑपॉर्च्युनिटी, संधीची समानता. यू म्हणजे अनटचेबिलिटी, अस्पृश्यता निवारण आणि टी म्हणजे टायटल्स, पदव्यांची समाप्ती.
झालं की नाही सोपं? आता कलम 19 मधली 6 स्वातंत्र्यां लक्षात ठेवायला एक छोटीशी गोष्ट ऐका. कल्पना करा, तुम्ही एक भाषण दिलं, ते ऐकून लोक शांततेने एकत्र जमले, तुम्ही सगळ्यांनी मिळून एक संघटना बनवली. मग ती संघटना घेऊन तुम्ही भारतभर फिरलात. तुम्हाला एक जागा आवडली, तिथे तुम्ही राहिलात आणि तिथेच तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू केला. बघा, या गोष्टीतून सहाही स्वातंत्र्य क्रमाने लक्षात राहतात.
आणि शेवटी सर्व 6 मुख्य हक्क क्रमाने लक्षात ठेवायला हे एक सोपं सूत्र आहे, EFERCR, म्हणजे इक्वालिटी, फ्रीडम, एक्सप्लॉयटेशन, रिलिजन आणि कल्चरल राईट्स, रेमेडीज. एकदम सोपं.
तर हे होते आपले 6 मूलभूत हक्क, आपल्या लोकशाहीचा कणा. पण जाता जाता एक विचार. आता हे सगळं समजून घेतल्यावर आजच्या जगात आपल्यासाठी यापैकी कोणता हक्क सर्वात जास्त महत्त्वाचा वाटतो, यावर नक्की विचार करा.